एक 10-20 मिनटाचं Live होऊ. नमस्कार, कोण आले माहीत नाही. थोडा वेळ झाला, लाईटीचा प्रॉब्लेम होता, लाईट आली तोपर्यंत ते कॅमेरा स्टिक पुन्हा तिथं चार्जिंग संपलेली होती, त्याच्यामुळं थोडा डिले झाला. चला मित्रांनो, कोणी कमेंट आली नाही, कमेंट करा प्लीज. मित्रांनो सगळ्यांना नमस्कार. नया किसान ब्लॉग, अरे वा वा वा, नमस्कार नमस्कार. चला टाईम भरपूर झाला आहे. मित्रमंडळ मला वाटते सोपनदादा म्हणताय सर जेवण झालं का? जेवण झालं, एवढ्यातच जेवण झालं आहे आणि लाईटही आली, त्याच्यामुळे आपल्याला Live सुरू करायला वेळ मिळाला, नाही तर प्रॉब्लेमच आला असता. सोपनदादा तुमचं झालं आहे का? परसमदादा नमस्कार. आप्पा दादा सर पाणी बघायची करमुळा. कॉल करा. कॉल केल्यानंतर आता एक दादा आहेत आपले संगमनेरचे, त्यांचा कॉल आला, पण रात्री बी भरपूर उशिरा आलो, 4-5 वाजता, ते कॉलच बघितला नाही आणि नंतर त्यांचा मेसेज बघितला, तर त्यांना कॉल उद्या सकाळी करू, ते येतील लाईव्हला मला वाटतं. अरे उद्या सकाळी त्यांच्याशी कॉल करून बोलू, त्यांना सगळे सांगू काय अडचण आहे ते बी सांगू. जाणं होईल का नाही, सध्या तरी पावसामुळं थोडी शांतता आहे. आणि कमेंट करा, कमेंट करा, म्हणजे काय प्रश्न असतील नक्की कमेंट करा. सर नंबर नाही ना तुमचा? नंबर मी सांगणार आहे Live आता एक 10-15 मिनटं आहे, त्या शेवटी सांगणार आहे. नंबर सांगतो, लाईव्हच्या शेवटीच सांगत असतो. काय करतात लोक, आता नंबर दिला की लगेच फोन लावायला सुरुवात करतात आणि Live त्याच्यावरच असते, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतो. तर मित्रांनो, राहुल दादा काकडे सर गंगापूरला कधी येणार? गंगापूरला बघू आता, हे संगमनेर रूट आहे, उद्या परवा 2 दिवसात फायनल करू, उद्या किंवा परवा. सर पाणी शोधक मेळावा पुढे ढकलण्यात आला किंवा काय? राजरत्न दर्शन न्यूज. पाणी शोधक मेळावा आपल्याला सुरू करायचा होता, 13 जून त्याची फायनल डेट झाली होती आणि त्याच्यानंतर पाऊस अगोदर आला, त्याच्यामुळे आपल्याला थोडासा कॅन्सल करावा लागला आहे. सर आमच्याकडे पण येऊन जा एकदा संगमनेरला. स्वपन दादा तुमच्याकडे पण यायचं आहे, कॉल नक्की करा. दादा तुमची तब्येत कशी आहे? तब्येत सध्या छान आहे, गुडघा दुखतोय तेवढा, बाकी सगळं ठीक आहे. आणि आप्पासाहेब, तुम्हाला मी नंबर शेवटला देत असतो, सगळ्यांना माहिती आहे. पंढरपूर दर्शन झालं आहे काल दिवसभर आणि संध्याकाळी आम्ही आलो घरी 3-4 वाजता आणि दर्शन वगैरे छान झालं. तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल. आवाज सध्या बसलेला आहे. सर्दी, खोकला, ताप हेच व्हायरल इन्फेक्शन. मला वाटते सध्या वातावरण खराब आहे आणि पाऊस सगळीकडे पडलेला आहे मला असं वाटतंय. ठराविक ठिकाणी नाही, पण ज्या ज्या ठिकाणी नाही पडला त्या त्या ठिकाणी फारच पिण्याची अडचण असेल तरच आपण प्रयोग करू, अन्यथा दिवाळीनंतरच असतील विहिरीचे प्रोजेक्ट असतील. मला वाटतं मॅक्झिमम दिवाळीनंतर विहिरीचे प्रोजेक्ट होतील. बोरवेलला आपण जरा फाटा देणार आहोत, थोडं शांतता ठेवणार आहोत. तर चला मित्रांनो, खास काही नाही, ज्या पंढरपूरला गेलेले असतील त्यांनी नक्की एकदा जा दर्शनाला. खूप सुंदर असं वातावरण दिंडीचं, काय सांगायचं. यायला मन करत नव्हतं, पण पर्याय गरिबी काम होतं. गुरंढोरं आहेत घरी, त्याच्यामुळं सहपरिवार गेल्यामुळं आम्हाला सगळ्यांना यावं लागलं. तर मला असं वाटतं सर्वांनी एकदा, लोक आयुष्यातून बांधतात पण वर्षातून एकदा जाणं गरजेचं आहे. फार मोठी म्हणजे एक आनंदवारी त्या दिशेने जात असते आणि त्याच्यात भाविक भक्त वारकरी खूप मोठ्या प्रमाणात आनंद घेतात. मला असं वाटतं सगळ्या प्रपंचाचं दुःख भान विसरून त्या ठिकाणी भाविक भक्त जात असतात आणि आपले यूट्यूबर बी भरपूर असतात, ते इंस्टाग्रामवाले, तुमचे फेसबुकवाले, भरपूर मित्रमंडळ असते, कंटिन्यू शूटिंग चालू असतात. आणि मला असं वाटतं आपल्या दैवताचं जेवढं बी मोठेपण करावं तेवढं कमी आहे. रामेश्वर दादा म्हणतात, सर तब्येतीची काळजी घ्या. ओके. करमाळ्याला पाऊस नाही. स्वप्न, मी सध्या पंढरपूरमध्ये आहे, तुमचं Live चालू आहेत. अच्छा अच्छा अच्छा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आपली काल तसे Live घेतलं असतं आपली भेट झाली असती, पण Live झालं नाही. ज्ञानेश्वर दादा म्हणतात शुभरात्री. शुभरात्री ज्ञानेश्वर दादा. तर मित्रांनो, प्रॉब्लेम असा आहे, शेलार साहेब ओके. प्रॉब्लेम असा आहे, मला असं वाटतं बरेच आपले मित्र म्हणजे शेतकरी पण आपले आहेत सबस्क्रायबर, त्यात ते वाटते अर्ध्याच्या आसपास पंढरपूरमध्ये हजेरी लावायला असतील. कोणी दर्शन घेऊन आलं असेल, कोणी दर्शनासाठी जाणार असेल. पांडुरंग ढोले म्हणतात धाराशिवला कधी येणार? धाराशिव, धाराशिव पाऊस आहे का नाही? करमाळा करताना धाराशिव करू, तसं कॉल करा. 2-3 दिवसानंतर बघू, गुडघा दुखतोय पण करू ट्राय. ज्याला फारच परेशान असेल त्यासाठी आपण येऊ. केदारदादा जामदार म्हणतात मेजर साहेब नमस्कार, कसे आहात आपण? छान आहो सर, छान छान. तुम्ही कसे आहात? सगळेजण छान आहात ना? आणि परसराम दादा म्हणतात आमच्या इथे दादा पाऊस अतिवृष्टी झालेला. ओके, धन्यवाद. पांडुरंग दादा म्हणतात ओके सर, ओके ओके, सगळ्यांना ओके. आणि आपलं पाणी शोधक यंत्र जुगाड जवळजवळ अर्ध्यापर्यंत बनलेलं आहे. अर्ध्यावर अजून काम चालू आहे. तरी मला असं वाटतं महिना 2 महिने लागतील यायला. संकेत दादा फळे सर पाथर्डीला कधी? संकेत दादा कुठे आहे काय? फोन नाही काय नाही हो. त्याच्यानंतर आता फोन झाला, त्याच्यानंतर फोन तुम्ही नाही केला. कसं काय जमायचं? माळी दादा, सुनील दादा म्हणतात जैन सर, जैन जैन. पांढरा बोरवेलमध्ये हवा येत आहे. बोरवेलमध्ये हवा येत असेल, कसं काय हवा येते? कुठून कशी हवा येईल, कुठून येईल काय? पुरुषोत्तम दादा बागुल दादा मला दादा माल काय म्हणायचं कळालं नाही पुरुषोत्तम दादा. तर आवाज थोडा माझा बसलेला आहे, तरी म्हणलं एक 5 मिनटं 10 मिनटं आपण बोलू मित्रांबरोबर. 7 मिनटं झाले, अजून 2-2.5 मिनटं बोलू आणि 10 मिनटामध्ये आपलं कवर करू. सर्वजण आपापल्या तब्येतीची काळजी घ्या आणि विठुरायाचं दर्शन घ्यायला जा. आणि ज्याला नाही जमलं, मला असं वाटतं वारीचा आनंद हवा आहे. देव जरी मंदिरात नसेल किंवा आपल्या हृदयात असेल, पण वारीचा आनंद, माणसाची जी चांगली बदललेले विचार ते 15 दिवसासाठी तरी त्यातून काहीतरी शिकण्यासारखं असतं. जे गरीब का असेना पण त्यांचं दान करण्याची जी दानत किंवा लोकांविषयी जो आदर आहे, मला असं वाटतं वारकरी संप्रदायाच्या नावाने किंवा वारकरी संप्रदायाच्या मोठ्या परंपरेमध्ये सगळ्यांना ती वृत्ती देव देवो. या पुढच्या काळामध्ये गोरगरिबाची सेवा घडो, मुक्या जनावरांची सेवा घडो, वृक्ष लागवड हो, ही ईश्वरीचरणी प्रार्थना करतो आणि तुम्हालाही मागणं करतो. 4 दिवस झाले हवा चालू आहे, काय प्रॉब्लेम झाला? हवा पासेस पाऊस झालेला आहे का? सुनील दादा म्हणतात तब्येत बरी आहे का? तब्येत थोडी आहे तशी. धनंजय दादा नमस्कार. योगेश मुळीक म्हणतात हाय सर, म्हणून दिवस झाले म्हणून हवा येत आहे. हवा येण्याचं कारण आता पाऊस झाला असेल आणि लाईन वाहत असतील किंवा ती लाईन कट झाली असेल कुणीकडं आणि येणारं पाणी इकडं नाही येतात, त्याच्यातली फक्त प्रेशराईज हवा होत असेल. कुछ तो आहे, एकदा आल्यानंतरच कळेल. तिथं मेमध्ये नवीन बोर घेतला, बोरला 30 फुटावर पाणी लागले. राजेंद्रदादा पोटे म्हणतात नंतर 300 फुटावर, आता पूर्ण भरलेला आहे पाणी, टेकेल का? राजेंद्र दादा मागच्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं, त्याच्यात पंप सोडून बघा, नक्कीच चालायला पाहिजे. नो डाऊट वरची लाईन तरी फुल चाललेली असेल, त्याच्यामुळे एका लाईनवर पॉईंट चालू शकतो. पांडुरंग दादा डोळे म्हणतात हो. जेवण झालं का? हो जेवण झालं. संतोष कवडे म्हणतात हाय नमस्कार साहेब नमस्कार. स्वपन म्हणतात जय हरी माऊली सर, आता दर्शन घेतोय आता. नक्की भरपूर गर्दी आहे, जबरदस्त गर्दी, मला वाटते 6-7 तास लागतात ह्या टायमाला बी. विश्व सर म्हणतायत नमस्कार सर नमस्कार. संतोष दादा म्हणतात पुणे कधी येणार सर? पुणे भरपूर वेळा येता येता राहिलं सर, तुमच्या 50-60 किलोमीटर अंतरावरून जातो पण येणं काही होत नाही, त्याच्याबद्दल माफी असावी, पण नक्की एक दिवस तुमची भेट घेणार, त्यात काही शंका नाही. मोटर सर फलटणला कधी येणार आहे सर प्लीज सांगा. फलटणला बघू आता कधी होतं येणं. राजाराम खैरनार साहेब म्हणतायत सोनजला कधी येणार येता सर? कसं राजाराम दादा नक्की येऊ लवकरच.
तुमची भेट घेऊ. तुमची भेट राहिलेली घ्यायची. नक्की भेट घेऊ. मधल्या काळात भेट घ्या, तुमच्या कोणी आल्यानंतर पुन्हा काही भेट झालेली नाही, त्याच्यामुळं तिकडे येणं झालं नाही होत, नाही तर तुमची भेट झाली असती. बापूराव कदम, राम राम काका. राम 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 साहेब. पुरुषोत्तम बाबा, गुडघ्यावर काळ्या तीळ खाली बरे वाटेल. गुडघ्यावर काळी तीळ खाल्ल्यावर बरे वाटेल. ओके ओके ओके, नक्की नक्की. जय श्रीराम सर. दिवाळीनंतर आपल्या इथे 5-6 पॉईंट आहेत. राहणार बोपे, तालुका अमरावती. नक्की नक्की थाळे सर, 100%. सुभाष थाळे सर, आपलं यावर्षी काही येणं झालं नाही, त्याच्याबद्दल माफी असावी. आणि पाऊस झाला, पाऊस आम्ही शेवटचा रूट घेतला नागपूरहून येताना, त्या दिवशीच बुलढाण्याच्या पाठीमागं अकोल्याजवळ भरपूर तुफानाचा पाऊस, पाठीमागेही सगळीकडे पाऊस सुरू झाला होता. जय स्वामी. नारळाविषयी मला फारसं माहीत नाही, त्याच्यामुळं त्याचे भरपूर आहेत मास्टर ब्लास्टर, त्यांना विचारू शकता. विषयी आपल्याला एवढं काही माहिती नाही. तर चला मित्रांनो, सध्या रेंजही नाही, आभाळ भरपूर आहे, त्याच्यामुळं रेंज जाते, ती रिकनेक्ट होते. तर चला उद्या नाही पण आपण असं करू, आज शुक्रवार, शनिवार, रविवार. राहुल गंगापूरला कधी येणार? गंगापूरला कॉल करा, नंबर सांगतो. हा नंबर सांगायचं राहिलं, प्रत्येक लाईव्हच्या शेवटी नंबर असतो. मला असं वाटतं ज्यांच्यापर्यंत पोहोचतो त्यांच्यापर्यंत पोहोचतो. 8262948327. पुन्हा घ्या, 8262948327. आणि शेवट सांगतो पुन्हा एकदा, 8262948327. चला मित्रांनो, आता रविवारच्या लाईव्हमध्ये भेटू. व्हिडिओ येत राहील, व्हिडिओ भरपूर कामाचे व्हिडिओ असतील, शेतीविषयी असतील. प्रत्येक भागात जाणार मित्रमंडळीकडे, त्या भागात काय पिकं असतात त्याच्याविषयी माहिती देण्याचं काम करू. 2-3 महिने पाऊस आहे, दिवाळीनंतर आपले प्रोजेक्ट सुरू होतील. त्याच्या अगोदर ज्या ज्या ठिकाणी पाऊस नाही, ज्या ठिकाणी पाणीच प्यायला नाही, त्या ठिकाणी आपण जाऊयात. Mister Ramesh Pol, hi sir, hi, नमस्कार. जरा नंबर सांगितलेला आहे, नंबर तुम्ही घेतलाच असेल. आणि आशा करतो सगळे आनंदी असाल, आनंदी राहा. फार घाई फार गोंधळ काही करू नका. पाणी शोध चालू आहे, पाण्याच्या आपण एकदम जवळ पोहोचलो आहेत. येत्या काळात कुणाचा बोर फेल हा विषय राहणार नाही, विहीर फेल हा विषय राहणार नाही. बऱ्यापैकी त्याचं ज्यादा फेलियर आहे, 20, 25, 18, 35, 40, 25, 50 बोर फेल येतं, त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू आणि त्यांची सेवा करण्याचं काम करू. कामामुळे मिळणार नाही, नाही जमलं लवकरच भेटू सर. विश्वास नक्कीच नक्कीच सर. कुठल्या वस्तीने पाणी खात्रीशीर भेटेल? सुजित दादा, माझ्या अभ्यासानुसार मी जवळजवळ पाणी 37 वर्षापासून अभ्यास करतो. रॉडवर मी 18 वर्षापासून काम करतो आहे.
छान रिझल्ट राहिले, एकदम सुपर डुपर हिट रिझल्ट राहिले. तो तुम्ही महाराष्ट्राने बघितलं, तुम्ही स्वतः प्रयोग केलेले पाहिले असतील, त्याच्यामुळे वेगळं मी काही सांगणार नाही. चंदूदादा शिंदे म्हणतात भूजल सर्वेक्षण सरावाला नुसतं ऐकत नका जा मित्रांनो, लाईक पण करत जा. चंदूदादा, शेवटी प्रत्येकाची आवड निवड असते, काहींना माहीत नसतं, शेतकरी वर्गातले लोक असतात. करोडो लोकांनी व्हिडिओ बघितले पण सबस्क्रायबर आपले लाखाच्या वर गेले नाही. मी हे सांगितलेलं आहे, ज्याला आवडेल त्यांनी सबस्क्राईब. आता अर्ध्या लोकांचं मराठीत असतं, त्यांना मराठीत कळतच नाही ते सबस्क्राईब कुठं आहे, ते काहीतरी वेगळंच नाव असतं त्याला, काय असतं नाव, हां तर काहीतरी असतं ते मराठीत, मला माहीत नाही, पण तिथं त्यांना वाटतं अरे बापरे ही म्हणजे सबस्क्राईब आहे का. एकदा दाबायचं असतं, पुन्हा आयुष्यात दाबायचं नसतं. एकदा दाबल्यानंतर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येतात व्हिडिओ या टायमाला. बालाजी माळे म्हणतात नमस्कार मेजर, नमस्कार. शिवाजीदादा कदम म्हणतात नमस्कार सर. शिवाजीदादा तुमच्याकडे येणं राहिलं आहे, तुमच्याकडे सुद्धा तुमची भेट होईल, दिवाळीनंतरच होईल, नक्की आपली सगळ्यांची भेट होईल. चला मित्रांनो, आता ज्यादा वेळ काही घेत नाही, नॉर्मल बोलायचं होतं. दर्शनासाठी कोण कोण नाही त्याची एक विचारपूस करायची होती. चला, विठू माऊलीचे आशीर्वाद सर्वांच्या पाठीशी राहतील, सर्वांना आनंद मिळो, सर्वांच्या ठिकाणी सर्व गावोगाव पाऊस हो, तुफान पाऊस हो, पाण्याची कमतरता इथून पुढे जाणू नये, कुठल्याही पानाडी किंवा कुठल्याही लोकांना बोलवण्याची वेळ होऊ नये. मला असं वाटतं शेतकऱ्यांचं पाणी जर त्याच्या स्वतःच्या शेतात असेल, आज 10-10 20-20 एकरावाला शेतकरी शेतमजुरीने लोकांच्या कामाला जातोय, म्हणजे एक एवढं दुर्भाग्य आहे की एवढी शेती असूनही काम करावं लागते फक्त पाण्याच्या कमतरतेमुळं. 18-20 बोर फेल घातले, सगळे कटाळे, शेवटच्या प्रयोगावर सुपरहिट झाले आणि त्यांचा आनंद द्विगुणित झाला. मला वाटतं ते फार मोठं पुण्य आपल्याला ईश्वराने दिलं. आणि मला असं वाटतं ईश्वर कृपेमुळं आमच्या गावात तर पावसाची कमी नाही आहे. गेल्या वर्षी पाऊस कमी नाही, यंदाही पाऊस कमी नाही. यंदाही तळे ओढे नाले सर्व टोटल फुल आहे. आम्हाला वर्षभर जरी पाऊस नाही आला तरी आम्हाला वर्षभर पाणी टिकेल. डोंगराळ भाग आहे, थोडं पाणी पर्क्युलेशन मोठ्या प्रमाणात होतं आणि पाण्याचे पाणी अडवा पाणी जिरवाचं काम भरपूर झालेलं आहे. झाडांची संख्या बी चांगली आहे, पावसाचं प्रमाण छान होतं. येत्या काळातही आपली झाडाचं वृक्षारोपणाची तयारी सुरू आहे, लवकरच आपण लागवड सुरू करणार आहेत. थोडं तब्येत बरी झाली की आपण काम सुरू करूया. चला मित्रांनो, आजच्या भागात भेटू रविवारी, रविवारी 3-4च्या दरम्यान भेटू, 4च्या दरम्यान, दुपारी 4च्या दरम्यान Live राहील. काहीतरी एक छानसा विषय घेऊन त्याचा अगोदर आपण कम्युनिटीमध्ये टाकू आणि त्याच्यानंतर आपला प्रोग्राम सेट करू आणि आपली Live करू आणि एकमेकाशी चर्चा करून एकमेकाचे विषय सोडवण्याचं काम करू. पाणी शोधक मला वाटते भरपूर यावेत लाईव्हला. सर, पाण्याचा साठा आणि वाहते पाणी ओळखता येते का? पाण्याचा साठा रोडवरती सापडतच नाही आणि त्याच्यात काहीतरी प्रवाहित असतं, तो कंटिन्यू जुना साठा नसतो, त्याच्यामुळे फार काही टेन्शन घ्यायची गरज नाही. शुभरात्री, जय हरी विठ्ठल, विश्व, नमस्कार नमस्कार. चला मित्रांनो, नमस्कार, धन्यवाद.